सतरा वर्गातले विद्यार्थी आणि तेरा जिल्ह्यातले विद्यार्थी एकत्र येण्याचं कारण की जी आमची पदभरती रगडलेली आहे ती त्वरित शासनाने करावी. आमच्याकडे असं वाटतं कोणा सगळ्यांना की दुर्लक्ष केलेले आहे आणि ती कंत्राटी पद्धती न भरता ती त्वरित सरळ भरतीने करावी अशी विनंती आहे शासनाला. तर त्वरित त्यांनी आम्हाला नियुक्तीपत्र हातामध्ये द्यावे.
नक्कीच, खरं तर शासनाकडनं वेगवेगळे आश्वासन दिले जातात, त्याची पूर्तता होत नाही. काय वाटतं, वारंवार त्याच त्याच गोष्टी करायला लागतायत, परत आंदोलन, परत सरकारकडे घराणं.
आमची मागणी माननीय मायबाप सरकारला एकच आहे. एकीकडे बोगस आदिवासींना सरकार आरक्षण आणि सवलती देत आहेत, मात्र पेसा भरती गेलं एक वर्ष त्याची केस सुद्धा बोर्डावर आली नसताना सुद्धा सामान्य प्रशासनाने जे पत्र काढले आणि स्थगिती दिली, ही स्थगिती कायम उठवून सतरा संवर्गातील आदिवासींना सरकारने न्याय दिला पाहिजे. आदिवासींना सुद्धा या संविधानाने जगण्याचा अधिकार दिलेला आहे, त्यांना सुद्धा त्यांच्या हक्काच्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. आणि आम्हाला जर मिळत नसतील तर आम्ही संविधानिक मार्गाने हे आमरण उपोषणाचे हत्यार आहे ते उपसले आहे. आमचे काही या ठिकाणी बांधव आहेत, पाच जण ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि आम्ही सर्वांनी ठरवलंय की आता जीव गेला तरी बेहतर, आम्ही आता लढा सोडणार नाही आणि मायबाप सरकारने आमची दखल घेतली पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे. आणि कंत्राटी पद्धतीने न भरता ही सतरा संवर्गाची पदभरती ही कायम पदभरती केली पाहिजे अशी आमची.
कारण की ही जी पदभरती आहे मागील एका वर्षापासून थांबलेली आहे. तेरा ऑक्टोबरच्या सामान्य प्रशासन विभागाच्या एका पत्रामुळे ही सगळी पदभरती थांबलेली आहे आणि शासन तात्पुरतं फक्त सेवानिवृत्त शिक्षकांना कंत्राटी पद्धतीने त्या त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करतायत. आपल्याकडे पात्रताधारक बरेच विद्यार्थी आहेत. आम्ही मेळघाटातील एक विद्यार्थी आहे आणि तिथे जवळपास दोनशे सत्तेचाळीस शिक्षकांची जागा आहे आणि शासन आता तात्पुरत्या स्वरूपामध्ये काहीतरी सोय करण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षकांची तिथे भरती करत आहेत, जेणेकरून आपल्याकडे पात्रताधारक विद्यार्थी बऱ्याच प्रमाणामध्ये आहेत, त्यांना खरी गरज त्या नोकरीची आहे, परंतु त्यांना माझी एकच रिक्वेस्ट आहे की त्यांना परमनंट जी भरती आहे ती करण्यात यावी, इतकीच मागणी आहे.
पेसा क्षेत्र आहे ती शासनाने अनुसूचित क्षेत्र घोषित केलेले, तिथं सतरा संवर्गातील पदं आहे ती ते आदिवासींच्या हक्काचे आहेत. मोठ्या प्रमाणात तरुणांची बेरोजगारी आहे, पदवीधर, पदव्युत्तर, मेडिकल, इंजिनियर चांगले शिक्षण घेऊन ते घरी आहेत, परंतु काही समाजकंटकांनी माननीय सुप्रीम कोर्टात केस दाखल केली का त्यांच्या वाट्यातले आम्हाला द्या, परंतु आदिवासीच्या वाट्यातलं कोणाला देता येत नाही, का ते हक्काचं, ते संविधानिक आहे. परंतु माननीय सुप्रीम कोर्टाने राज्य शासनाला कुठलाही आदेश दिला नाही की पेसा भरतीला स्थगित द्या, परंतु त्या निष्काळजी असलेल्या नालायक मिंदे सरकारनी आणि बीजेपी मनवादी सरकारनी जाणून बुजून आदिवासींना पेसा कायद्यावरती स्थगिती दिली आणि वनरक्षक, तलाठी, आरोग्य या पेसा कायद्याच्या भरत्या झाल्या, त्यांच्या नियुक्त्या द्यायच्या बाकी आहेत, पात्र उमेदवार आहेत तरी त्यांना त्यांच्या नियुक्ती आदेश दिलेले नाही आणि बाकीच्या जे रिक्त जागा त्या अद्याप पण भरल्या नाही. आणि आमचे पंचवीस आमदार, चार खासदार, अजून दोन अजून आमदार आहे, सत्तावीस आमदार एकूण आणि चार खासदार हे अक्षरशः आदिवासींची हरवलेली ती पाच वर्षापासून ते शोधून आणावा. त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला पत्र देणार आहेत, कारण हे आमचे आमदार हरवले असल्यामुळे आदिवासी बाजू कोणी मांडू शकत नाही. आणि जर या आंदोलनाची दखल, या आमरण उपोषणाची जर दखल राज्य शासनाने घेतली नाही तर मिंदे सरकारच्या, फसवणूक सरकारच्या, अजितदादाच्या कोणत्या मंत्र्याला, कोणत्या कार्यकर्त्याला, आमदार खासदारांना आदिवासी भागात फिरू दिलं जाणार नाही आणि त्यांना आदिवासी भागात गावबंदी असेल आणि याचा उद्रेक येणाऱ्या काळात त्यांना दिसेल. आदिवासींनी हे गुंडाळायचं काम केलं, आदिवासी टाळूचं लोणी खायचं काम केलं. आंदोलनाच्या नावाखाली त्यांनी त्यांचे फक्त टक्केवारीवरती धंदे करून घेतले आणि आदिवासी आंदोलन गुंडाळून टाकले. त्यामुळे आता हे आंदोलन थांबणार नाही, ही क्रांतीचा उद्रेक मोठा होणार आहे आणि होणाऱ्या परिणामाचा आमचे आमदार खासदार असणार आणि राज्य शासन असणार. हे आंदोलन जोपर्यंत पेसाची भरती होत नाही आणि त्या रिक्त जागा भरल्या जाते नाही आणि ज्यांचे भरती होणे जे पात्र उमेदवार आहेत त्यांच्या नियुक्त्या दिल्या जात नाही तोपर्यंत हे आंदोलन आता थांबणार नाही. मग तिथं आमच्यासारख्यांना या आंदोलनाच्या पाठिंब्याच्या माध्यमातून मरण आलं तरी चालेल.
आहे या फडणवीस सरकार आणि शिंदे सरकारांना की जी सतरा संवर्गाची पैसा पदभरती आहे ही ज्या रखडलेली आहे, सामान्य प्रशासनाचं जे पत्र निघालं, तर मी या मायबाप सरकारला एकच सांगू इच्छितो की हे रखडलेल्या ज्या नियुक्त्या आहे, आज विचार करा भाऊ, आमच्या विद्यार्थ्यांनी एकशे पंच्याऐंशी एकशे सत्तरचं मेरिट घेऊन सुद्धा त्यांना नियुक्त नियुक्ती मिळाली नाही. आणि आज हे सर्व पूर्ण महाराष्ट्रातील लोक एकत्र, विद्यार्थी एकत्र का आले, तर त्यांच्या नाव यादीमध्ये असून सुद्धा त्यांना नियुक्ती मिळाली नाही. तर ह्या या विद्यार्थ्यांना जोपर्यंत नियुक्ती मिळत नाही प्रत्येक सतरा डिपार्टमेंटमध्ये, तोपर्यंत आम्ही हे माघार घेणार नाही आणि आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे राहू.
नक्कीच पर्यंत आमच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकार मान्य करत नाही.